माढा तालुक्यातील कुर्डू गावकऱ्यांनी आज बंदची हाक दिली आहे. कुर्डू गावची तुलना बीडच्या प्रकरणाशी करून गावाची बदनामी करणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने केलेल्या कारवाईच्या निषेधार्थ आज कुर्डू बंदची हाक देण्यात आली आहे. आज संपूर्ण गाव एकमुखाने बंद ठेवण्यात आला आहे. बेकायदा मुरुम उपसा प्रकरणी कुर्डू गावात कारवाईला आलेल्या महिला IPS अधिकारी अंजना कृष्णा यांना अजित पवारांनी व्हिडिओ कॉलवर धमकावलं होतं. यावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी कुर्डूची परिस्थिती बीडपेक्षा भयानक असून गाव दहशतीत असल्याचं म्हटलं. मात्र आपल्या गावाला बीडची उपमा दिल्याने गावकरी एकत्र आले असून त्यांनी आज गाव बंदची हाक दिली आहे. यावेळी माजी सरपंच अण्णा ढाणे यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले असून धैर्यशील मोहिते पाटील अकलूजचा वाल्मिक कराड आहे, यांनी 16 ते 17 खून करवून आणल्याचा गंभीर आरोप अण्णा ढाणेने केला असून या प्रकरणाला आता राजकीय वळण लागल्याचे चित्र दिसत आहे.
धैर्यशील मोहिते पाटील आहे.
धैर्यशील मोहिते पाटील अकलूजचा वाल्मिक कराड आहेत का नाही त्या अकलूजच्या बी जनतेची बाईट घ्या. त्या तिथले जे खून झालेले मी सांगतोय की दादा तांबोळी हा माझा जनावराचा बाजारातला मित्र आहे. मी गाईचा व्यापार करतो, मी बाजार करतो आणि दादा तांबोळी हा तिथला माझा गायांचा व्यापारी जोडीदार आहे आणि त्या जोडीदाराचा खून करण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी पहिल्यांदा त्या आजबे नावाच्या याला सुपारी दिली होती. त्याच्या माध्यमातून त्या दादा तांबोळीचा खून केला. त्याच्यानंतर त्या आजबे पुन्हा त्याला काहीतरी माझं नाव पुढे आणल म्हणून त्या आजबेचा खून करताना पुन्हा दुसऱ्यांना केला. तिथं सागर मोहिते बारामतीच्या बाजारात आम्ही होतो लाईव्हला, तो घटनास्थळाला नसताना त्याच्यासारख्यावरती मोकासारखा गुन्हा त्या ठिकाणी ह्या धैर्यशील मोहिते पाटलांना लावला. का तर त्या आजबेचा खून करताना ही पुढं आपलं काहीतरी नाव येईल, मग त्या आजबेचा खून केला. आजबेचा खून करत असताना परत एक देवकर नावाचा मुलगा आहे तिथला, वडर समाजाचा आहे तो, त्याचाही खून तिथं झाला. ह्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूजमध्ये, ती 1, 2, 3 खुनाची सिरियल नाही. तिथं खून जवळपास 16-17 खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे आणि ते सगळे 16-17 खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे. ही धाकता तिथली आहे. खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराड आहे. या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
तुमच्या गावामध्ये जे काही काम त्यांना दिलंय त्याचा
त्यांनी एक 6 लाख रुपयाचा आमच्या गावामध्ये त्यांच्या कार्यकर्त्याला काम दिलेलं आहे आणि त्या कार्यकर्त्यानं तिथं सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केला आहे. मग तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करत असताना त्याने मुरुम कुठनं आणला आणि तो मुरुम जिथून आणला असेल मग त्यांनी शासकीय रॉयल्टी कट करूनच दिला आहे ना. त्यांनी अशी परवानगी काढली का? आणि त्या कामाची परवानगी काढलेल्याचं पत्र जर असेल तर आम्हाला त्या आजच्या आज तहसीलदारांना दिलं पाहिजे का? तर त्याची रॉयल्टी त्यांनी कट करून घेतलेली आहे. मग त्यांच्याकडे ती जी रॉयल्टीचं नियमानुसारचे कागदपत्र जे आम्हाला विचारले, ज्याच्यासाठी आम्हाला बेकायदेशीर ठरवलंय, त्या कामाची रॉयल्टी जर आजच्या आज तहसीलदारांना अहवाल कलेक्टरकडे दिला पाहिजे आणि तो कलेक्टरनं मुख्यमंत्र्यांना बी सादर केला पाहिजे. ते काम जर कायदेशीर असेल तर आम्ही बी कायदेशीर आहे, ते काम बेकायदेशीर असेल तर आम्ही बेकायदेशीर आहे. मग त्यांच्यावरती गुन्हा का नाही?